पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील रायपूर येथे शेतीची खराब वाटणी दिल्याच्या कारणावरून एका ६५ वर्षीय महिलेसह दोन्ही सुना यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोन महिलासह दोन जणांवर शुक्रवार ३० मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रायपूर येथे सागरबाई साहेबराव काकडे वय ६५ वर्षीय या शुक्रवार ३० मे रोजी दुपारी 1च्या सुमारास शेतात सून पूनम काकडे व राधा काकडे यांच्यासोबत पराट्या वेचत असताना नमूद आरोपितांनी तुम्ही शेतीची चांगली वाटणी घेतली आणि आम्हाला खराब वाटणी दिली यावरून वाद घातला. तेव्हा सागरबाई काकडे म्हणाल्या की, आमचे शेत विक्री करून भाऊराव आकात यांचे शेत खरेदी केले आहे. या शेतातील वाटणीशी तुमचा काहीही संबंध नाही असे म्हणतात प्रकाश कोंडीबा काकडे व भागवत प्रकाश काकडे यांनी सागरबाई काकडे यांना तुम्ही खूप माजलात असे म्हणत अश्लील भाषेत शिवीगाळ केली. यावेळी लताबाई प्रकाश काकडे व अलका भागवत काकडे यांनी सागरबाई काकडे आणि सुना पूनम काकडे व राधा काकडे यांना सदरची शेती आमच्या नावे केली नाही तर जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सागरबाई काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 257/2025, कलम 296, 351, 2(3) आणि 3(5) अन्वये दोन महिलासह दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूर क्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत. Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. Narayani matching centre, Mondha, Selu.